पैठण शहराचे शिवसेनेचे कार्यकर्ते योगराज बुंदिले आपले सोबत आहेत. बुंदिले साहेब, आपण एक व्यापारी या नात्यानं पैठण शहरात जे काही वाहनतळ आहे, या वाहनतळामध्ये प्रचंड घाण साचलेली आहे. इथं मोकाट डुकरे, गाई तसेच गाढवं इथं फिरतायत आणि यामुळं येणाऱ्या पर्यटक आणि भाविकांवर त्याचा काय परिणाम होतो, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम तर SAMBHAJINAGAR Samacharचे आम्ही आभार व्यक्त करतो. जे तुम्ही जी मालिका जी चालू केली त्याबद्दल एक पैठणकर म्हणून, एक व्यापारी म्हणून मी तुमचे एक आभार व्यक्त करतो. एक चांगला उपक्रम तुम्ही हातात घेतला आणि ही जी वाहनतळात जी अस्वच्छता, ही घाण आहे, हे नाथ महाराजाची जन्मभूमी, इथं लांबून महाराष्ट्रभरातून पर्यटक येतात आणि इथं आल्यानंतर त्यांना फार नाराजी व्यक्त करते ते. त्या इथं काही व्यवस्था नाही, साफसफाई नाही, खास करून महिलांचे टॉयलेट ही एकदम गंभीर समस्या आहे आणि या समस्याकडं नगरपालिकेने लक्ष द्यावं. याच्या पहिलेही आम्ही आंदोलन केलं होतं परदेशीपुरामध्ये आणि त्या आंदोलनाचा थोडंफार तुमच्या चॅनलच्या माध्यमातून फरक पडला, पण तरी कुंभकर्णासारखं झोपलेले नगरपालिका त्यांनी जागे व्हावं आणि थोडंसं पैठण शहरामध्ये कचऱ्याबाबतीत आपण लक्ष द्यावे ही विनंती.
आपल्यासोबत शिक्षक रामावत सर आहेत. सर, आपले SAMBHAJINAGAR Samachar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा की पैठणच्या वाहनतळामध्ये जी दुरावस्था झालेली आहे, इथं खूप घाण साचलेली आहे, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम SAMBHAJINAGAR Samacharचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करेल की आपण या ठिकाणी जिथं उभा आहेत तिथं आपण पाहतोय पैठणचं हे वाहनतळ आहे. आज पैठणमध्ये वेगवेगळ्या ठिकाणून शैक्षणिक सहली येत आहेत, विद्यार्थी या ठिकाणी येत आहेत. असली अस्वच्छता पाहून या अनेक दिवसात आपण काही पेपरमध्ये देखील वाचलंय की पैठण शहरामध्ये येणाऱ्या सहलीचं प्रमाण फार कमी झालेलं आहे. या अनुषंगाने नगरपालिकेने सुद्धा याकडे लक्ष घातलं पाहिजे आणि हे जे वाहनतळ आहे या ठिकाणी लोकांना वाहन लावण्यासाठी आणि त्या विद्यार्थ्यांना बसण्यासाठीची व्यवस्थित व्यवस्था करण्यासाठी नगरपालिकेने प्रयत्न करावा. SAMBHAJINAGAR Samacharचं मी मनपूर्वक स्वागत करेल. आपण फार सुंदर प्रश्न घेतलाय. पैठणकर म्हणून आपलं पुन्हा एकदा स्वागत. धन्यवाद.
आपल्यासोबत शिवाजी उर्फ मुन्ना निवारे आहेत. मुन्ना निवारे साहेब, आपण वाहनतळात आहोत सध्या आणि आपण SAMBHAJINAGAR Samacharच्या वतीने एक मालिका सुरू केली आहे, आजचे पैठण दर्शन. तर यामध्ये आपण एक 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 जे काय नगरपालिकेचे समस्या आहेत ते घेत आहोत. आज आपण वाहनतळात आलेलो आहोत. वाहनतळाची दुरवस्था आपण बघतोय, या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
आम्ही एक पैठणचे नागरिक म्हणून प्रथम तुमच्या SAMBHAJINAGAR Samacharचं एक अभिनंदन करतोय की पैठण नगरपालिकेने या नगर परिषद पार्किंगकडे लक्ष द्यायला पाहिजे. या नगरपालिकेच्या दुरवस्थेमुळं पैठण नगरपालिकेमध्ये वाहन लावायला जागा नाही आहे आणि पर्यटक येत नाही आहेत.
म्हणजे असं म्हणता येईल का एकंदरीत या वाहनतळाच्या दुरावस्थेमुळे आपल्या पैठण शहराची जी वैभवशाली पैठण आहे, या पैठण शहराची एक प्रतिमा जी आहे ती मलिन होत आहे असं म्हणता येईल का?
हो, 100%.
याबद्दल तुमचं काय म्हणणं, शेवटचं काय म्हणणं आहे, काय करावं आता या नगरपालिकेने या संदर्भात काय पावले उचलायला पाहिजे?